आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपल्याला नेहमी लवकर उठायला सांगतात, पण तुम्ही कधी विचार केलाय का की ब्रह्ममुहूर्ताला जाणकार, तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, देव आणि साधू संत या सगळ्यांच्या नजरेत इतकं महत्त्व का आहे? कारण आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. सृष्टीच्या निर्मितीमध्ये परमात्म्याने आपल्या आत्म्यापासून सर्वप्रथम जड आणि जीव ही दोन तत्व तयार केली. आपल्या आत्म्यापासून ब्रह्मदेवाने आकाश निर्माण केले. आकाशापासून वायू, वायूपासून अग्नी, अग्नीपासून पाणी, पाण्यापासून पृथ्वी, पृथ्वीपासून औषधी वनस्पती आणि वनस्पतीपासून अन्न निर्माण केले. जड तत्वांमधून बुद्धी आणि अहंकार तयार झाल्यावर पुढे जो विकास झाला त्यामध्ये दोन प्रकार तयार झाले. एका प्रकारात आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही पंचमहाभूते उत्पन्न झाली आणि दुसऱ्या प्रकारात मन, पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय उत्पन्न झाली. जेव्हा ह्या दोघी शाखांचा संयोग होतो तेव्हा शरीर तयार होते आणि पुढे ह्या शरीराचा आत्म्याशी म्हणजे जीवतत्वाशी संयोग होतो आणि तेव्हा प्राण्याचा जन्म होतो. अशा प्रकारे ब्रह्मांडाच्या आणि आपल्या निर्मितीमध्ये पंचमहाभूतांना समान महत्त्व आहे. म्हणूनच या ब्रह्मांडातून तुम्ही जे मागतात ते तुम्हाला मिळतं. त्यालाच आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतो. तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमच्या चांगल्या आणि वाईटाचं महाद्वार आहे. या दारात जे भावनांसहित तुम्ही मागाल ते तुम्हाला 100% मिळणारच. मग आपल्याला यासाठी ब्रह्मांडातल्या अद्भुत शक्तींशी स्वतःला जोडून घेणं फार महत्वाचं असतं. ब्रह्ममुहूर्ताचा वापर देव, गंधर्व, साधू संत, योगी, महापुरुष, शास्त्रज्ञ, तत्वज्ञ आणि यशाच्या सर्वोच्च शिखरावर असलेल्या नामवंत व्यक्ती सर्वच करतात. मग आपल्यालाही ब्रह्ममुहूर्ताचा हा अमृतकाळ आपल्या यश आणि उत्कर्षासाठी वापरायलाच हवा, ज्याला आपण क्रिएटर टाइम म्हणजे ब्रह्माची वेळ असं म्हणतो. जे पिंडी ते ब्रह्मांडी या संत उक्तीला साक्ष ठेवून जाणून घेऊया ब्रह्ममुहूर्ताचा अलौकिक काळ, त्याचं महत्त्व. ब्रह्ममुहूर्त म्हणजे ब्रह्माची वेळ. ही वेळ सूर्योदयापूर्वी 1 तास 36 मिनिट अशी असते. हा रात्रीचा शेवटचा प्रहर असतो. याला मुहूर्त म्हणतात. जगातल्या कुठल्याही चांगल्या कामासाठी ही वेळ अतिशय शुभ असते. जसं मेडिटेशन, पूजा, ध्यानधारणा, अभ्यास, ज्ञानप्राप्ती आणि आध्यात्मिक प्रॅक्टिससाठी देखील ही वेळ वरदान आहे. म्हणूनच शीख धर्मात याला अमृतवेला असं म्हणतात. ब्रह्ममुहूर्त रात्रीचा 14वा मुहूर्त आहे.
एक मुहूर्त 48 मिनिटांचा असतो, म्हणजेच पूर्ण रात्रीत 15 मुहूर्त असतात. प्रत्येक मुहूर्त काळ 48 मिनिटांचा असतो, म्हणून ब्रह्ममुहूर्त सूर्य उगवण्यापूर्वी 1 तास 36 मिनिटे आधी सुरू होतो व सूर्य उगवल्यानंतर 48 मिनिटांमध्ये संपतो. सूर्योदयाची वेळ भौगोलिक परिस्थितीनुसार बदलत असते, म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताची वेळ देखील थोड्याफार प्रमाणात बदलत असते. दुसऱ्या देशातील लोक खूप मोठ्या प्रमाणावर ब्रह्ममुहूर्तशास्त्र समजून घेण्यासाठी आपल्या देशात येतात, हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही कधी याचा विचार करा की Steve Job, Obama, Wilson, Sundar Pichai, Narendra Modi, Shri Shri Ravishankar, Akshay Kumar, Sachin Tendulkar, Lata Mangeshkar, Swami Vivekananda, APJ Abdul Kalam हे सगळे लोक इतके वंडरफुल आणि त्यांच्या क्षेत्रात सर्वोच्च स्थानावर का होते व आहेत? यांनी नेमकं असं काय वेगळं केलं किंवा करतात की ज्यामुळे जगातल्या कोट्यावधींच्या लोकसंख्येपेक्षा सर्वोच्च जीवन ते जगतात? फक्त मेहनत हे कारण अजिबात असू शकत नाही. ब्रह्ममुहूर्ताचा वापर करून या सर्वांनी आपल्या जीवनात सर्वोच्च यश मिळवल्याचं ते लिखित स्वरूपात त्यांच्या बायोग्राफीतून सांगतात. त्याचं कारण असं आहे की ब्रह्ममुहूर्तात शरीर विशिष्ट अशा अनुकूल वातावरणात असते आणि नैसर्गिकरित्या पिनियल ग्रंथीमधून स्रवणारे मेलाटोनिन नावाचे रासायनिक द्रव्य तयार होत असते. आपल्याला त्याचा उपयोग करून घेता येतो, कारण ब्रह्ममुहूर्ताच्या काळात पिनियल ग्रंथीमधून हा स्राव सर्वाधिक प्रमाणामध्ये वाहत असतो. त्यामुळे आपल्या शरीर यंत्रणेला सहज स्थैर्य प्राप्त होऊन चित्त स्थिर होते. आधुनिक वैद्यकीय शास्त्रात मेलोटोनिनकडे मानसिक स्थितीचे नियंत्रक म्हणून बघितले जाते. शारीरिक सहजता व मानसिक जागरूकता आणि क्रिएटिव्हिटीची सर्वोच्च पातळी देणारा ब्रह्ममुहूर्त तुम्ही ज्या क्षेत्रासाठी, ज्या कामासाठी व ज्या वेळेसाठी त्याचा उपयोग कराल, ते तुमचं काम सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. शारीरिक सहजता व मानसिक शांती या काळात नैसर्गिकरित्या साध्य होतात. या काळात शरीर, विचार व कृती यांचा सुंदर संगम साधता येतो आणि मग आपल्याला इच्छित गोष्टी प्राप्त व्हायला सुरुवात होते. जसं वरील महान व्यक्तींनी त्यांच्या क्षेत्रात मिळवलं, तसं तुम्हीही तुमच्या क्षेत्रात सर्वोच्च यश मिळवू शकतात. तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या ताकदीचं एक उत्तम उदाहरण सांगते. तमिळचे डॉक्टर पिल्लई हे तमिळ कल्चरमधील प्रसिद्ध तमिळ सिद्धा ट्रेडिशनल हबचे प्रोफेसर व तज्ज्ञ आहे.
त्यांनी तमिळ साहित्यातील सिक्रेट नॉलेज वेस्टर्न कल्चरपर्यंत नेऊन पोहोचवलेले आहे. त्यांच्या विद्यार्थ्याने त्यांना सांगितलं की मला जॉब सोडून माझं स्टार्टअप सुरू करायचं आहे आणि त्यासाठी मला $1 लाख गरज आहे. डॉक्टर पिल्लईंनी त्यांच्या विद्यार्थ्याला एक ठराविक जपसाधना दिली आणि रोज ब्रह्ममुहूर्तावर प्रचंड विश्वासपूर्ण मनाने स्टार्टअपसाठी आवश्यक मदत मिळाल्याचं पॉझिटिव्ह इमॅजिनेशन करायला सांगितलं. त्यांच्या विद्यार्थ्याचा त्यांच्या प्रयोगावर पूर्ण विश्वास होता आणि पुढच्या काही काळातच निरंतर ब्रह्ममुहूर्तातील साधनेने त्याला त्याच्या स्टार्टअपसाठी आवश्यक मदत मिळाली. नक्कीच त्याचा अवेअरनेस आणि इमॅजिनेशन पॉवर स्ट्रॉंग आहे म्हणून त्याला त्याचं इच्छित प्राप्त झालं. च्या बाबतीतही होऊ शकतं, पण त्यासाठी आधी तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह करा. युनिव्हर्स म्हणजेच हे पूर्ण ब्रह्मांड माझ्याशी सूक्ष्म रूपाने जोडलेलं आहे. माझा आतला आवाज ब्रह्मांडापर्यंत पोहोचतो आहे आणि माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहे. हा विश्वास, हा बिलीव तुमच्या कॉन्शियस माइंडमध्ये निर्माण करा. तुम्हाला 100% ब्रह्मांडातून प्रतिसाद मिळतो आहे हे तुम्हाला जाणवेल. पूर्वीच्या काळापासून ऋषी मुनी म्हणतात की सूर्यप्रकाश अंगावर येईपर्यंत जो झोपतो त्याला ग्रहण क्षमता वाढते, म्हणजे तुमच्या सेक्स सेन्सचा ग्रोथ होतो. तुमची सृजन क्षमता म्हणजे प्रोडक्टिव्हिटी वाढते. तुम्ही 4 वाजता उठाल तर दिवस संपेपर्यंत तुमचे नियोजित कामं व अभ्यास पूर्ण होईल. सकारात्मक दृष्टिकोन. ब्रह्मांड मुहूर्तावर उठल्याने विचारांची सकारात्मकता आपोआपच वाढते. सकारात्मक दृष्टिकोन हा यशस्वी जीवनाचा गाभा आहे. कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट लगेच मिळत नाही. जसं तूप खाल्लं की रूप येतच, पण त्यासाठी एक ठराविक वेळ द्यावा लागतो. हळूहळू तुमच्यात बदल होईल. राग, संताप, जलसी, ईर्ष्या, आळस अशा भावनांचा प्रभाव कमी होईल आणि सराव नित्य व अटळ असला तर तुम्ही भावभावनांच्या पलीकडे जाऊ शकतात, जसं की गौतम बुद्ध. ब्रह्ममुहूर्तावर तुमचं सबकॉन्शियस माइंड जबरदस्तरित्या ऍक्टिव्ह असतं. अशा वेळेला तुम्ही त्याच्यावर ज्याच्यावर फोकस करता ते तुम्हाला मिळतच, पण हा फोकस, ही एकाग्रता उच्च कोटीची असायला हवी. उथळपणा नको. ब्रह्मांड मुहूर्तात घ्यावयाची काळजी. या वेळेत काही खाऊ नये, ते आजारपणाचं कारण ठरू शकतं. प्रत्येक व्यक्ती ब्रह्मांड मुहूर्तावर उठू शकत नाही, जसे की वयोवृद्ध, आजारी व्यक्ती, गरोदर माता, लहान मुलं यांच्यासाठी सकाळची झोप महत्वाची असते. रात्रीचं जेवण पचलेलं नसेल तर ब्रह्मांड मुहूर्तावर उठू नये.
ब्रह्ममुहूर्तावर उठण्यासाठी रात्री लवकर झोपण्याचा प्रयत्न करावा. आम्हाला वेळ नाही असं म्हणू नये, कारण एखादं झाड काही क्षणात तोडणाऱ्या व्यक्तीला त्याचं रहस्य विचारलं तर तो सांगेल की झाड तोडण्यापूर्वी कुऱ्हाडीच्या पात्याला धार लावण्यासाठी घेतलेला वेळ तो खूप महत्वाचा आहे. तसंच तुमचे विचार, आचार, एकाग्रता व कृती यांना धारदार बनवण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठा, अभ्यास करा, प्लॅनिंग करा, ध्यानधारणा करा, प्राणायाम करा, सूर्यनमस्कार करा, वाचन व योजना आखा यांच्यातून तुमच्या प्रतिभेचं भक्कमपणे निर्माण करा. कारण हा जन्म अनमोल आहे. आपल्याला काहीतरी बनून स्वतःचं नाव या जगात कीर्तिरूपाने ठेवून जायचं आहे. योग्य अपेक्षा, प्रामाणिकपणा, विश्वास व श्रद्धेने ब्रह्ममुहूर्ताचा हा प्रयोग तुम्ही तुमच्या जीवनात केला तर नक्कीच तुम्हाला याचे अतिशय सकारात्मक व अद्भुत परिणाम प्राप्त होतील. आज इतकंच. शेवटी एकच, सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.